नमस्कार मित्रांनो, आज आपण 13वा पाठ बघूया. सशस्त्र क्रांतिकारी चळवळ हा पाठ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण क्रांतिकारी चळवळीवर नेहमी प्रश्न विचारले जाते. तर मग या पाठामध्ये आपल्याला काय बघायला मिळणार आहे? या पाठामध्ये आपल्याला अभिनव भारत संघटनेबद्दल माहिती बघायला मिळणार आहे. आणखी अनुशीलन समिती, इंडिया हाऊस, गदर संघटना, हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन, मिरज कटखटला, चितगाव कट आणि सूर्यसेन यांच्याबद्दल सुद्धा माहिती बघायला मिळणार आहे. चला तर मग या पाठाला सुरुवात करूया. भारतीय राष्ट्रीय सभेने भारताला स्वतंत्र करण्यासाठी शांततामय, अहिंसक व सनदशीर मार्गाचा अवलंब केला, परंतु या मार्गाने भारत स्वतंत्र होऊ शकेल यावर काही तरुणांचा विश्वास नव्हता. त्यामुळे त्यांनी सशस्त्र क्रांतीचा मार्ग अवलंबला. बघा, काही तरुणांनी सशस्त्र क्रांतीचा मार्ग का अवलंबला? कारण भारतीय राष्ट्रीय सभेने भारताला स्वतंत्र करण्यासाठी शांततामय, अहिंसक व सनदशीर मार्गाचा अवलंब केला, परंतु या मार्गाने भारत स्वतंत्र होऊ शकेल यावर काही तरुणांचा विश्वास नव्हता. त्यामुळे काही तरुणांनी सशस्त्र क्रांतीचा मार्ग अवलंबला. हे लक्षात राहू द्या. राष्ट्रीय सभेच्या स्थापनेपूर्वी ब्रिटिश सत्तेविरुद्ध महाराष्ट्रात उमाजी नाईक, वासुदेव बळवंत फडके, कर्नाटकात कित्तूरची राणी चन्नम्मा आणि पंजाबमध्ये रामसिंग कुका यांनी सशस्त्र उठाव केले होते. अतिशय महत्त्वाचा आहे. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाते की राष्ट्रीय सभेच्या स्थापनेपूर्वी ब्रिटिश सत्तेविरुद्ध महाराष्ट्रात कोणी सशस्त्र उठाव केले होते? उमाजी नाईक आणि वासुदेव बळवंत फडके यांनी महाराष्ट्रात सशस्त्र उठाव केले होते. कर्नाटकात कोणी उठाव केले? कित्तूरची राणी चन्नम्मा. हे सुद्धा लक्षात राहू द्या, महत्त्वाचं आहे. यावर आपल्याला जोड्या लावामध्ये प्रश्न विचारला गेला आहे. आणि पंजाबमध्ये कोणी केले उठाव? रामसिंग कुका यांनी. 1897 साली पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. या साथीचा बंदोबस्त करण्यासाठी नियुक्त केलेला अधिकारी रॅड याने जनतेवर जुलूम जबरदस्ती केली म्हणून चाफेकर बंधूंनी रॅडची हत्या केली. हे सुद्धा विचारले गेलं आहे की चाफेकर बंधूंनी रॅडची हत्या का केली? 1857 साली पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. या साथीचा बंदोबस्त करण्यासाठी नियुक्त केलेला अधिकारी रॅड याने जनतेवर जुलूम जबरदस्ती केली म्हणून चाफेकर बंधूंनी रॅडची हत्या केली. महत्त्वाचा लक्षात राहू द्या. याबद्दल चाफेकर बंधूंना फाशी देण्यात आले. याच सुमारास बिहारमधील बिरसा मुंडा यांच्या नेतृत्वाखाली आदिवासींनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध सशस्त्र उठाव केला. यावर आपल्याला प्रश्न विचारला गेला आहे की बिहारमधील बिरसा मुंडा यांच्या नेतृत्वाखाली कोणी ब्रिटिश सत्तेविरुद्ध सशस्त्र उठाव केला? आदिवासींनी उठाव केला. हे लक्षात राहू द्या. मणिपूर येथील नागा नेता जदोनाग यांनी ब्रिटिशांविरुद्ध उठाव केला. हे सुद्धा विचारलं गेलं आहे. लक्षात घ्या, मणिपूर येथील नागा नेता जदोनाग यांनी ब्रिटिशांविरुद्ध उठाव केला, त्यांना फाशी देण्यात आले. त्यानंतर त्यांची राणी गायडीनलूने नागांचे नेतृत्व केले.
हे सुद्धा महत्त्वाचं लक्षात राहू द्या. समोर बघूया. अभिनव भारत संघटनेबद्दल माहिती बघूया. क्रांतिकारकांनी ब्रिटिश सरकारच्या दडपशाहीला सामोरे जाण्यासाठी गुप्त संघटना स्थापन केल्या. महत्त्वाचं आहे बघा, क्रांतिकारकांनी गुप्त संघटना का स्थापन केल्या? ब्रिटिश सरकारच्या दडपशाहीला सामोरे जाण्यासाठी क्रांतिकारकांनी गुप्त संघटना स्थापन केल्या. महाराष्ट्रात 1904 साली नाशिक येथे अभिनव भारत या गुप्त संघटनेची स्थापना झाली होती. बघा, अभिनव भारत या गुप्त संघटनेची स्थापना कधी झाली? 1904 साली. कुठे झाली? महाराष्ट्रात नाशिक येथे. हे लक्षात राहू द्या. बाबाराव सावरकर व त्यांचे बंधू विनायक दामोदर सावरकर यांचा या संघटनेच्या स्थापनेत पुढाकार होता. बाबाराव सावरकर यांना जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली. या संघटनेचे एक सभासद अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी नाशिकचा कलेक्टर जॅक्सन याची हत्या केली. कान्हेरे यांना फाशी देण्यात आली. आपल्याला हे विचारले गेलं आहे की नाशिकचा कलेक्टर जॅक्सनची हत्या कोणी केली? अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी. हे एक लक्षात राहू द्या. समोर बघूया. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे इंग्लंडमध्ये असताना भारतात गुप्तपणे क्रांतिकारकांना शस्त्रे पाठवत असत. ब्रिटिश सरकार विरोधी कारवायांबद्दल त्यांना 50 वर्षाची शिक्षा झाली. बघा, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना 50 वर्षाची शिक्षा का झाली? ब्रिटिश सरकार विरोधी कारवायांबद्दल त्यांना 50 वर्षाची शिक्षा झाली. ही खडतर शिक्षा भोगण्यासाठी त्यांना अंदमान येथील कारागृहात ठेवण्यात आले. काही काळाने त्यांना रत्नागिरी येथे आणण्यात आले. पुढे सरकारने त्यांची सुटका केली. अनुशीलन समितीबद्दल माहिती बघूया. बंगालमध्ये अनुशीलन समिती ही क्रांतिकारी संघटना कार्यरत होती. बारिंद्र कुमार घोष आणि जतींद्रनाथ बॅनर्जी या तरुणांनी या संघटनेची स्थापना केली. मुझफ्फरपूर येथील किंग्सफोर्ड या जुलमी न्यायाधीशाने स्वदेशी चळवळीतील अनेक तरुणांना कठोर शिक्षा ठोठावल्या होत्या. खुदिराम बोस या क्रांतिकारकाने किंग्सफोर्डच्या गाडीवर बॉम्ब टाकला, त्यामुळे त्याला फाशीची शिक्षा झाली. अनुशीलन समितीच्या अनेक कार्यकर्त्यांना पकडण्यात आले. यापैकी अरविंद घोष हे एक होते. त्यांचे या संघटनेला मार्गदर्शन मिळत असे. बघा, यावर आपल्याला एक प्रश्न विचारला गेला आहे की अनुशीलन समिती या संघटनेला कोणाचे मार्गदर्शन मिळत असे? अरविंद घोष यांचे. हे एक लक्षात राहू द्या. दुसरा प्रश्न विचारला जाऊ शकते की अनुशीलन समिती या संघटनेची स्थापना कोणी केली? बारिंद्र कुमार घोष आणि जतींद्रनाथ बॅनर्जी या तरुणांनी अनुशीलन समिती या संघटनेची स्थापना केली. यावर आपल्याला प्रश्न आणखी एक विचारला जाऊ शकते की अनुशीलन समिती ही क्रांतिकारी संघटना कुठे कार्यरत होती? बंगालमध्ये कार्यरत होती. हे एक लक्षात राहू द्या. समोर बघूया.
महाराष्ट्र, बंगाल या प्रदेशांबरोबर देशातील इतर भागातही क्रांतिकारी चळवळींना वेग आला. पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेशात क्रांतिकारी केंद्रे उभारली. मद्रास प्रांतातही क्रांतिकारी कार्य चालू होते. इंडिया हाऊसबद्दल माहिती बघूया. भारतातील क्रांतिकार्याला परदेशात स्थायिक झालेल्या भारतीयांकडून मदत मिळत असे. अशी मदत करणाऱ्यांमध्ये बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा हे एक होते. त्यांनी लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना केली. अतिशय महत्त्वाचा आहे. इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? बॅरिस्टर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी. कुठे केली? लंडन येथे. लक्षातच राहू दे, महत्त्वाचं आहे. समोर बघूया. त्यांचे हे निवासस्थान भारतीय क्रांतिकारी चळवळीचे केंद्र बनले. इंग्लंडमध्ये उच्च शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या राष्ट्रीय वृत्तीच्या भारतीयांना श्यामजी कृष्ण वर्मा शिष्यवृत्त्या देत. स्वातंत्र्यवीर सावरकर यांना या शिष्यवृत्तीचा लाभ मिळाला होता. या केंद्राच्या सहाय्याने सेनापती बापट, हेमचंद्र दास व मिर्झा अब्बास यांनी बॉम्ब तयार करण्याची माहिती मिळवली. ती भारतातील क्रांतिकारकांना पुरवली. ब्रिटिश अधिकारी कर्जन वायली याचा इंडिया हाऊसच्या चळवळीला विरोध होता, म्हणून मदनलाल ढिंगरा या क्रांतिकारकाने त्याची हत्या केली. यावर आपल्याला प्रश्न विचारला गेला, लक्षात राहू द्या. कर्जन वायलीची हत्या कोणी केली? मदनलाल ढिंगरा यांनी. का केली? कारण कर्जन वायली याचा इंडिया हाऊसच्या चळवळीला विरोध होता, म्हणून मदनलाल ढिंगरा या क्रांतिकारकांनी कर्जन वायलीची हत्या केली. हे लक्षात राहू द्या, महत्त्वाचं आहे. आणखी ही एक माहिती लक्षात राहू द्या. इंडिया हाऊस या केंद्राच्या सहाय्याने सेनापती बापट, हेमचंद्र दास व मिर्झा अब्बास यांनी बॉम्ब तयार करण्याची माहिती मिळवली. हे एक माहिती महत्त्वाची लक्षात राहू द्या. याबद्दल ढिंगरा यांना फाशीची शिक्षा झाली. मादाम कामा या श्यामजी कृष्ण वर्मा यांच्या सहकारी होत्या. मादाम कामा या कोण होत्या? श्यामजी कृष्ण वर्मा यांच्या सहकारी होत्या. जर्मनीत स्टुडगार्ड येथे भरलेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेत त्यांनी भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न उपस्थित केला. महत्त्वाची माहिती आहे. जर्मनीत स्टुडगार्ड येथे भरलेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेत कोणी भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न उपस्थित केला? मादाम कामा यांनी. याच परिषदेत मादाम कामा यांनी तयार केलेला भारताचा ध्वज फडकावला होता. ही सुद्धा माहिती महत्त्वाची आहे.